नमस्कार, मी हर्षला Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. Flipkart अंतर्गत मित्रांनो तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळत आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता Flipkartच्या ऑफिशियल पेजवरती आता आपण सध्या आहेत. या ठिकाणी संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे, ही वाचू शकता तुम्ही. Flipkart हे ई कॉमर्स प्लॅटफॉर्म आहे, तुम्हाला तर माहितीच असेल. तर आता या ठिकाणी कोणत्या पदासाठी जागा निघालेल्या आहेत, तर वेगवेगळ्या या ठिकाणी वॅकन्सी निघालेल्या आहेत. तर आता आपल्याला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे डेटा एंट्री ऑपरेटर या पदासाठी. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता सर्वात शेवटी दिलेला आहे त्यांनी डेटा एंट्री ऑपरेटर, यावरती तुम्हाला इझिली क्लिक करायचं आहे. यानंतर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघू शकता पूर्ण डिटेल्स या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतील, फॉर्म तुम्हाला ओपन झालेला बघायला मिळेल. तर या ठिकाणी आता अप्लाय कोण करू शकतो, जर का तुमचं दहावी झालंय, बारावी झालंय, ग्रॅज्युएशन झालेलं आहे, तुम्ही कॉलेज स्टुडंट आहात, हाऊसवाईफ आहात, तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. मित्रांनो, या ठिकाणी सिलेक्शन प्रोसेस कशा पद्धतीने होणार आहे, तर तुम्हाला दहा प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी द्यायची आहेत. ती जर तुम्ही क्वालिफाय झालात तर तुमचं सिलेक्शन या ठिकाणी होणार आहे. मित्रांनो, तर कशा प्रकारे अप्लाय करायचं आहे, तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता फर्स्ट नेम तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचं आहे, लास्ट नेम, मोबाईल नंबर आणि ओ टी पी या ठिकाणी तुम्हाला मेन्शन करायचा आहे. तुम्ही जो कॉन्टॅक्ट नंबर टाकलेला आहे त्यावरती तुम्हाला एक ओ टी पी येईल, तो तुम्हाला या ठिकाणी व्हेरीफाय करायचा आहे. त्यानंतर लगेचच तुम्हाला या ठिकाणी तुमचे जे काही डिटेल्स आहेत ते तुम्हाला फिल करायचे आहेत, जसं की ईमेल I D आहे, तुम्ही एखादा पासवर्ड या ठिकाणी क्रिएट करू शकता, कन्फर्म पासवर्ड या ठिकाणी तुम्हाला करायचा आहे, जेंडर सिलेक्ट करायचा आहे, डेट ऑफ बर्थ या ठिकाणी तुमची टाकायची आहे. ॲड्रेस डिटेलमध्ये बघू शकता तुम्ही, झोन तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. तर आता आपल्याला या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये फॉर्म भरायचा आहे, तर तुम्हाला वेस्ट झोन या ठिकाणी सिलेक्ट करावा लागणार आहे. त्यामध्ये तुम्हाला महाराष्ट्र बघायला मिळेल. अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी महाराष्ट्र सिलेक्ट करू शकता. डिस्ट्रिक्ट मेन्शन करायचं आहे या ठिकाणी, तहसील, त्याचबरोबर सिटी या ठिकाणी मेन्शन करायचं आहे आणि करंट ॲड्रेस जे तुमचा आहे ते तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी क्वालिफिकेशन विचारले जात आहे, तुमचे हायर क्वालिफिकेशन तुमचं काय आहे, तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता दिलेलं आहे दहावी बारावी सगळंच आहे, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन. जर तुम्ही ग्रॅज्युएट असाल तर ग्रॅज्युएट या ठिकाणी मेन्शन करू शकता. त्याचबरोबर इन्स्टिट्यूट, कॉलेज, स्कूल नेम या ठिकाणी तुम्हाला मेन्शन करायचं आहे. त्यानंतर अदर इन्फॉर्मेशनमध्ये बघू शकता तुम्ही करंट एम्प्लॉई स्टेटस, जर तुम्ही एम्प्लॉई असाल तर या ठिकाणी तुम्हाला मेन्शन करायचं आहे, येस नो, जर नसाल तर नो करा या ठिकाणी.
त्यानंतर या ठिकाणी बघू शकता, तुम्ही जर Flipkartमध्ये वर्किंग आहात तर तुम्ही या ठिकाणी तुम्हाला एस नो करायचं आहात, तर तुम्ही नसाल तर नो करा. या ठिकाणी इंटर्नशिप केलेली आहे का Flipkartची तुम्ही कधी, तर केलेली असेल तर एस करा, नसेल तर नो करा. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता, कम्प्युटरबद्दल तुम्हाला नॉलेज आहे का, एक्सेलबद्दल तुम्हाला काही नॉलेज आहे का, हे या ठिकाणी विचारले जाते. तर तुम्ही या ठिकाणी जर बेसिक तुम्हाला येत असेल तर फर्स्ट जो ऑप्शन आहे बिगनरसाठी basic knowledge but limited practical experience, तर यावरती तुम्ही क्लिक करा. जर असेल एक्सपिरियन्स तर तुम्ही या ठिकाणी कोणताही ऑप्शन यातला मेन्शन करू शकता. ॲडव्हान्स एक्सेल वगैरे झालेला असेल तर ॲडव्हान्स एक्सेलचा सुद्धा या ठिकाणी ऑप्शन दिलेला आहे. जर का बेसिक झालेला असेल तर पहिला ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता पूर्ण डिटेल्स दिलेले आहे. सिलेक्ट लोकेशन या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहेत तुम्हाला. त्यानंतर I accept करायचं आहे टर्म अँड कंडिशन, प्रायव्हसी आणि पॉलिसी, आणि I hereby confirm that I am above eighty plus तुमचं एज आहे तरच तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. तर मित्रांनो, ही आहे Flipkartची या ठिकाणी जी वॅकन्सी आता मी तुम्हाला सांगितलेली आहे, जेन्युइन जॉब वॅकन्सी आहे डेटा एंट्री ऑपरेटरसाठी. तर नक्कीच या ठिकाणी अप्लाय करा. कोणत्याही प्रकारची तुम्हाला या ठिकाणी फीज भरायची नाहीये. फॉर्म कसा भरायचा हे देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे. ही ॲक्च्युली Flipkartची इंटर्नशिप आहे खरं तर. ते पंचवीस हजार स्टार्टिंग या ठिकाणी सॅलरी असणार आहे. तुमच्या नियर बाय तुम्हाला या ठिकाणी ट्रेनिंग सुद्धा दिली जाणार आहे. तर नक्कीच या ठिकाणी अप्लाय करा.
रजिस्ट्रेशन कंप्लीट झालेलं आहे. तर आता तुम्हाला या ठिकाणी टेस्ट द्यायची आहे, तर ती कशा प्रकारे द्यायची, तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता तुमचा मोबाईल नंबर जो काही तुम्ही मेन्शन केलेला होता फॉर्म भरताना तो तुम्हाला या ठिकाणी फिल करायचा आहे आणि पासवर्ड तुम्हाला या ठिकाणी फिल करायचा आहे. त्यानंतर तुम्ही जो काही पासवर्ड ठेवला होता तो तुम्हाला पासवर्ड या ठिकाणी फिल करायचा आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला टेस्ट बघायला मिळेल.
तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.